नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विभाग दुसरा बघणार आहोत. काल आपण बघितला विभाग पहिला. याच्यामध्ये कसे प्रश्न विचारले जातात तो प्रश्न आपण अगोदर वाचूया. सूचना काय दिलेली सूचना? प्रश्न सहा ते दहा मध्ये प्रत्येक प्रश्नात एक, दोन, तीन आणि चार अशा आकृत्या दिलेल्या आहेत. बघा इथं एक, दोन, तीन, चार अशा चार आकृत्या दिलेल्या आहेत. यापैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान असून एक आकृती निराळी आहे. याच्यामध्ये तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत सारख्या आहेत, पण त्यातली एक आकृती निराळी, निराळी म्हणजे वेगळी, निराळी म्हणजे त्याच्यापेक्षा वेगळी. आणि जी आकृती निराळी आहे, जी आकृती वेगळी आहे ती ओळखून तिच्या खाली दिलेल्या पर्यायाचा क्रमांक स्वतंत्र उत्तरपत्रिकेत त्या प्रश्न क्रमांकासमोरील चौकटीत तुम्हाला तो लिहून काढायचा आहे, लिहायचा आहे. चला काय करायचं आहे, या चार आकृतीपैकी एक आकृती वेगळ्या पद्धतीनं काढलेली आहे, ती आकृती आपल्याला कोणती आहे ती शोधायची आहे आणि त्याच्या खाली जो क्रमांक आहे त्याला गोल करायचा आहे. तर बघा असा गोल प्रत्येकाचा आहे, तर कोणती आकृती वेगळी याच्यामध्ये येते का लक्षात? बघा इथं अंतर आहे, इथं अंतर आहे, इथं अंतर आहे, परंतु या ठिकाणी अंतर सोडलेलं नाही. आलं लक्षामध्ये? बघा इथं म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे, तिसऱ्या क्रमांकाची. कळालं? बर चला मग कळालं तर आता चला सांगा बरं, चला सांगा, एक, दोन, तीन, चार. सांगा कोणती आकृती इथं कोणत्या तरी बाबतीत वेगळी आहे? कोणती आकृती, कोणती आकृती? चार क्रमांकाची का? तुषारने सांगितली चार क्रमांकाची. कशामुळे वेगळी बेटा? तर इथं बघा हे जे आकृती आहेत, एक भरीव आणि एक रिकामी. इथं पण गोल आहे, इथंही गोल आहे, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे, इथं चौकोन आहे, इथं चौकोन आहे. पण या ठिकाणी काय केलंय त्यांनी, या ठिकाणी त्रिकोण दिला आहे आणि या ठिकाणी गोल राऊंड दिलेला आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चार ही वेगळी आकृती आहे. आता आठवा प्रश्न बघू आपण. आता इथं पहिली आकृती, दुसरी आकृती, तिसरी आणि चौथी. सांगा कोणती आकृती?
याच्यामध्ये असं केलं, ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच रेषा ओढलेल्या आहेत. तर याच्यामध्ये कोणती आकृती वेगळी असेल सांगा बरं, कोणती असेल? दोन क्रमांकाची वेगळी असू शकते. कशामुळं? तर प्रत्येकामध्ये विषम आहेत ह्या रेषा ओढलेल्या, विषम. इथं एक आहे, इथं एक दोन तीन, इथं तीन आहेत, इथं एक आणि इथं किती, एक दोन तीन चार पाच. पण ही सम आहे, एक दोन तीन चार, या चार सम असलेली रेषा सम, म्हणून ही आकृती वेगळी आहे, बरोबर.